मगाशी एक हजार रुपये दिला किती विचार, आता फक्त हात पुढे केला, हे भिकारी आहे. हा ओके, असू द्या. जाता जाता यांचे पेप्सी घेऊया जाता तिकडे सुट्टे पैशामध्ये या. ताईंसाठी जोरदार टाळ्या द्या. तुम्हाला कोणी आणलं होतं? ए कोणी आणलं होतं? यांना कोणी आणलेलं? हा ये त्रिशा. त्रिशा कोण? अरे वा, त्रिशासाठी जोरदार टाळ्या. हे तीन हजार रुपये पाहिजे की नको? कोणी कोणी दिलेले? बिचारे त्यांच्यामुळे तुमच्या खिशाला इस्त्री नाही का लागणार. चाललं असतं द्यावं. जोक होता. तुम्ही कोणाचे आणला? स्वतःचेच होते, पप्पांच्या. मग काय खरं नाही होत. आणि okay, thank you thank you. हे शेवटचे कोणाचे राहिले तुमचे? हा, सगळ्यांचे मिळाले ना पैसे? ओके, चला या ताईंसाठी बक्षीस द्यायचे. कोण येते बक्षीस द्यायला? ये मित्र. ऐ ये रे. तसं नाही, नेहमी आम्हीच फोटो जास्त दिसतो, आज तुम्ही दिसा फोटो. नाही, त्यांना द्यायचंय. आणि अजून एक. हा, दोघांना एकत्र फोटो घ्या. एक एक घ्या हातात आणि एकत्र फोटो घ्या. मिलिंद स्माइल प्लीज. मिलिंद तुझ्या भूमिकेवर smile please. Close up वाली स्माइल. ओके चलो. ओके, आता ताई थोड्या खुर्च्या बाजूला करून देता का मला? ज्यांचे हो घ्या, खुर्च्या झाल्यात आपल्या रिकामी. हा या सर्व, चला या. बच्चे लोकांनी फुगे कोणाकोणाकडे आहेत त्यांनी या. फुगे कोणाकडे आहेत? पटकन या. चलो, आता काय करायचंय आपल्याला? आपल्याला एक गोल सर्कल करायचंय. करा बघूया. वर्तुळ करा, वर्तुळ. वर्तुळामध्ये थांबा सगळेजण फुगेवाले. ज्यांच्या हातावर वर्तुळ करा. जॉईंट व्हा, जॉईंट व्हा. थोडं थोडं लांब सरका, लांब सरका थोड्या. या बॅक थांबा. Continue continue continue. Okay okay, समजलं की सर्कलमध्ये स्टॉप स्टॉप स्टॉप. गोल गोल जम्प करत राहायचंय. कमरेवर हात घ्या, कमरेवर हात घ्या. आता हात लावायचा नाही फुगेला. ओके, एकदा कमरेवर हात घेतला की हात लावायचा नाही. या साईडला सारखा, थोडं या साईडला बघूया. या साईडला असंच बाजूला सारखं, या साईडला सारखा, सारखा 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 सारखा, इकडे इकडे. अरे बाबा जीव केलो तो फुगो केलो.
हा, त्याला द्या. चला पटकन जॉईंट व्हा, पटकन जॉईंट व्हा, पटकन जॉईंट व्हा. ज्याचा लास्ट पर्यंत बलून पायामध्ये सापडेल असा राहील तो या खेळातला विनर. लास्ट पर्यंत कमरेवर हात, आता हात फुग्याला लावायचा नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, फुगा फुटला आणि पायातून सुटला की खेळातून आपण बाजूला सुटायचं. ओके, चलो Bhushan, one two three start. आता आपण आज नाही, बालपणीचा मित्र निखिल सावंत या, निखिल सावंत या, या या पटकन. बालपणीचे मित्र सगळ्यात महत्वाचे असतात, कारण आपण काय काय गोष्टी लहानपणी केल्या असतात ते सगळ्या त्यांना माहिती असतात. निखिलजीसाठी एकदा जोरदार टाळ्या, निखिलसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. थोडं म्युझिक स्टॉप. निखिल भाई, फक्त एकच मला पाहिजे की ओंकाराची लहानपणातली मला एखादी आठवण सांग.
खयची सांगू?
ह्यो सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण आमका मोठ्यापणात तो मित्र म्हणून मिळालो तर आवाढव्य आठवणी असत. हा,
अरे आरवल्यामध्ये पाण्यामध्ये उडी मारलेली, आपल्याला पोहायला येतं म्हणून, आणि तिथे तो बुडलेला आणि दगडाच्या खालतून हात घालून राहिला आणि आम्हाला सांगतो बाप को मत सिखा.
क्या बात है, तो बाप बाप ही होता है वो. चलो द्या, हिला बक्षीस द्यायचं आहे. अंकित आणि समृद्धी ताई या.
सागर, सोनू,
फास्ट कपल या, कपल या, कपल कपलसाठी एक गेम घेऊया आपण. अंकित, अंकित कोण आहे? अंकित, अंकित भाई या. ओके, दोघं दोघांनी थांबायचं जोडी जोडीने. एक कपल आले इथे आपल्यासोबत. चिन टपाक डमडम फास्ट यायचंय. प्रज्ञाचे ताई जिजू यांनाही विनंती, आपण सुद्धा या बघूया. सौरभ आहे ना? ए सौरभ आता नाही, तो वाईड अँगल लावणार. थांब सौरभ ये, ये रे. सौरभची लहानपणी तरी घ्या जाऊन पटकन. काय टुर्नामेंट आहे हा? एका बोला दोन सिक्सरी. सौरभ ये. हा तसं नाही, जाणवशात तिला बसल्यासारखं आमका वाटतं सोमे सोमे सोम्याला बोलू. हा, प्रसाद सावंत आणि गौतम सावंत. पटकन पटकन आहे, चला, मध्ये वेळच नको आपल्याला. एक कपल मिसेस कुठे तुमची? हा, त्यांना घ्या जवळ. हा, ये तू, ये ये सोबत ये त्यांना. ओ बायको हरवली आहे. हो, आता मग प्रसाद सावंत. अरे मागापासून चार वेळा नाव घेतलं, आता लिलाव केला हात नको वाटायला लागले. मिसेस वाट पाहते. हा, ओके, ये होईना बाय. आणि अजून chocolate boy Gautam, peppermint boy, अजून कोण? फास्ट फास्ट सर का, एकत्र थांबा, एकत्र थांबा. मिस्टर अँड मिसेस एकत्र थांबा. मिस्टर मिसेस एकत्र एकत्र थांबायचं. Okay, one two three couple झालेत. अजून येतंय कोण? One two three. किती येतील तेवढ्या कमी आहेत. अजून दोन कपल कोणीतरी पाठवा. अजून दोन कपल पटकन या. तीन कपल झाले आता. आल्याने हलू नका इथून, आल्याने हलायचं नाही अजिबात. तुला वाटेल मी असताना तुला सोडू शकतो. हा डान्स करायचा आहे हो. वा, एक दोन तीन चार झाले. अजून एक कोण येते? अजून एक येते का? हा, की मी मुंडावळ्या बांधू आता? येते का कोण? ओके, चला, वन टू थ्री फोर. चारही मिस्टरांनी स्टेजला जायचं. इथे स्टेजवरती जाऊन उभे राहा. चारही मिस्टर फक्त, ओनली मिस्टर स्टेजवरती जातील. हे एकमेकांना सोबत घेऊन जा. ओके ओके, या चारही कप. ताई पुढे सरका, पुढे सरका. तुम्ही ना इकडे बघायचं नाही, तिकडे पुढं करायचं, इकडे पाठ करायची. अजिबात तिरक्या डोळ्याने पण बघायचं नाही. डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद. अजून तिकडे क्रॉस व्हा, तिकडे त्या कोपऱ्यात बघा, कोपऱ्यात, कोपऱ्यात, सगळ्यांनी कोपऱ्यात बघायचंय. ओके, चलो.
तुम्हाला काय करायचंय? थोडं पुढे सारखं इकडे इकडे या. ते मला माहिती आहे, चोरून चोरून बघणार. इकडे या, इकडे या, पुढे या. हा, तुम्हाला बोलायचंय अहो ऐकलात का? काय बोलायचं विचारायचंय? अहो अहो ऐकलात का, एवढंच विचारायचंय. ज्यांच्या मिसेसचा आवाज असेल त्यालाच हात वर करायचं. बघूया किती जण आपल्या बायकोचा आवाज डोळे झाकून पण ओळखतात. डोळे अजिबात इकडे येता का मध्ये भूषण तिकडे लक्ष ठेवा. ओके, अहो ऐकलात का? डायलॉग सगळ्यांना कळाला? डायलॉग काय आहे?
अहो ऐकलात का?
ओके, डायलॉग काय आहे?
अहो ऐकलात का?
ओके, स्टार्ट होतोय गेम. बघूया कोण कोण आपल्या मिसेसचा आवाज ओळखतोय.
अहो ऐकलात का? अहो ऐकलात का? अहो ऐकलात का?
दादांसाठी एक वोटिंग पडले
अहो ऐकलात का?
नक्की. सगळे
अहो ऐकलात का?
खाली मुंडी पाताळ धुंडी.
अहो ऐकलात का?
खतम. Bye bye, tata, good bye, गया.
आता काय गरज आहे? रेडिओ फक्त एकदाच चालतो यांच्या घरामध्ये.
अहो ऐकलात का? अहो ऐकलात का?
अहो ऐकलात का? अहो ऐकलात का?
अहो ऐकलात का? अहो.
अहो अहो ना, फक्त रेडिओ ऐकायची सोय, बरोबर आहे. पुरुषांचं असं असतं, एकच हाक ऐकायची, दुसऱ्या हाकेला कापूस टाकायचा कानात. ओके, सगळ्यांनी आवाज ओळखलेला आहे. सो सगळे या खाली बघूया. या या सगळे खाली या, या एकत्र या, एकत्र या. एक दोरी घ्यायची, गाठ सोडायची नाही, गाठ सोडायची नाही. एंडिंगला जी गाठ आहे ती सोडायची नाही आपल्याला. दादा या साईडला सारखा तुम्ही. मिसेसने काय घालाय करायचंय, आपल्या दोन्ही हातामध्ये हातकडी घालायची. त्यांच्याकडे द्या. फक्त मिसेसने दोन्ही हातामध्ये हातकडी घालायची. हातामध्ये दोरी घाला आणि फिट करा.
हा, हातकडी घट्ट करायची फक्त मिसेसनी. थोडं या साईडला सारखा, थोडं या साईडला अंतर घ्या. एक दोन कपल मध्ये अंतर राहू द्या, दोन कपल मध्ये अंतर राहू द्या. हा, दोन कपल मध्ये अंतर राहू द्या. थोडं दादा या साईडला. सगळे छोटे जे कोणी उभे आहेत, बक्षीस मी सगळ्यांची काढून घेणार, मिळाली तरी. सगळे शांत जाऊन बाजूला थांबा, कारण जागा कमी आहे. ओके चलो, झालं. आता मिस्टरांनी काय करायचे, आपल्या उजव्या हातामध्ये हातकडी घालायची, उजव्या हातामध्ये राईट हँड मध्ये हातकडी टाकायची. फिट करा, हा फिट करायची. आणि त्याच्यानंतर दुसरी जी हातकडी आहे ती आपल्या मिसेसच्या हातकडीतून अशी बाहेर काढायची आणि दुसऱ्या हातामध्ये टाकायची. त्यांच्या हातकडीमधून टाकायचे, हा दुसऱ्या हातामध्ये टाकायचे. घट्ट करा. बघा गेम काय आहे, गेम तुमचा गेम आहे. आता काय करायचंय तुम्हाला, हातकडी हातातनं बाहेर काढायची नाहीये. बघा आपल्याला हातकडी हातातनं बाहेर काढायची नाही. तुम्ही इथं एवढं लूज करू शकता इथपर्यंत, याच्यापेक्षा ओव्हर लूज तुम्ही करू शकत नाही. जेवढ्याच तेवढी तिथे आपण लूज करू शकतो. आपल्याला हातात लूज जरी केलं, लूज जरी केली हातकडी तरी हातातून बाहेर येता कामा नये, बाहेर काढताना हातातून बाहेर येता कामा नये. ज्यांची हातकडी वेगळी होईल आणि जे कपल हातातनं हातकडी बाहेर न काढता वेगवेगळे होईल त्यांना माझ्याकडनं माझ्या मित्राच्या साखरपुड्यात एक लाखाचं बक्षीस, एक लाखाचं बक्षीस. बघूया कोण होते वेगळं. ओके, स्टार्ट म्हटल्यानंतर गेम सुरू होईल. थांबा थांबा थांबा, एवढं डोकं लावू नका. हा, वन भूषण रेडी, वन. हातातनं काढायचं नाही दादा, बरोबर. मगाशी मी सत्यनारायणाची पूजा वाचली होती, तेच म्हणतोय, सत्यनारायणाची पूजा वाचली. मना मम आचमन माझ्या मना तुझ्या मना, पुढे चालू ठेवा. मग भटजी काय बोलतात काय देणं घेणं नसता, फक्त आपण फुलं टाकायची तुळशी पत्रा. ओके ओके, समजलं दादा? हातातनं बाहेर नाही काढायचे, आपल्याला वेगवेगळं व्हायचंय. जर तुम्ही वेगळे झालात तर एक लाखाचं बक्षीस. ओंकार, एक लाखाचं बक्षीस माझ्याकडनं तू देणार. ओके चलो, वन टू थ्री स्टार्ट. बरोबर बरोबर बरोबर, हा परफेक्ट, बरोबर. आलात बाहेर, बघा सुटली की नाही? हा मग उठा, सुटली नाही तर उठा. Okay stop. नाही नाही सुटत ना, चला एक लाख. ओंकार आपले एक लाख वाचले रे. ओके, हा नाही होत आणि दाखवलं तर मला देणार एक लाख. हा चला, ओंकारची बहीणच बोलते. नाही नाही, ओंकारची बहीण बोलली, आम्हाला बहिणीचा शब्द महत्वाचा आहे. कारण तीन फुगे तुमच्या हातामध्ये घ्यायचे आणि तुम्ही तीन फुगे घ्यायचे. ओके, मिळाले तीन फुगे? सगळ्यांना तीन तीन फुगे मिळाले. दोन फुगे खिशामध्ये ठेवा आपले, दोन फुगे खिशा.
मध्ये ठेवायची. थोडं अंतर घेऊन थांबायचं, एकमेकांना चिकटू नका अजिबात. थोडं कपलमध्ये अंतर, कपलमध्ये अंतर राहू दे. बी वन टू, थोडं इकडे. तशी ना माझी property danger. One two three start म्हटल्यानंतर तुम्हाला काय करायचंय? फुग्यामध्ये जोरजोरात हवा भरायची. हवा भरली की तो फुगा. One two one two three start. त्यांना एक घे. तुमचा एक फुगा गेला सौरभ, निखिल भाई, तुझा काही खरा नाही का? लय तापट वातावरण झालेला.